नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
सविता कोट्टी यांचा वाढदिवस थाटात व उत्साहात साजरा. अनेक मान्यवर मंडळींनी दिल्या त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. धनोजे कुणबी महिला मंचच्या अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्त्या, योगशिक्षिका, विदर्भातील सुपरिचित कवयित्री, पर्यावरण सखी तथा चंद्रपूरच्या ज्येष्ठ लेखिका सविता कोट्टी यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी आज संध्याकाळी थाटात व उत्साहात पार पडला. दरम्यान ज्येष्ठ साहित्यिक कोट्टी यांना वाढदिवस निमित्त सहज सुचलनच्या मुख्य मार्गदर्शिका मायाताई कोसरे, ज्येष्ठ साहित्यिक मेघा धोटे, सावलीच्या सुपरिचित कवयित्री शैला चिमड्यालवार, नागपूरच्या सेवानिवृत्त नायब तहसीलदार साधना धकाते, सहज सुचलनच्या मुख्य संयोजिका रंजू दिलीप मोडक, काव्यकुंज ग्रुपच्या विद्या पिंजरकर, सहसंयोजिका नलिनी आडपवार, अपर्णा चिडे याशिवाय व्हॅर्च्युअस मल्टीपर्पज सोसायटीच्या अध्यक्ष किरण साळवी, ठाण्याच्या कवयित्री मंगल मिसाळ, जागतिक पुरस्कार कवयित्री अर्चना सुतार, मूलच्या समाजसेविका चंदा कामडी, पौर्णिमा कीर्तिवार, घुगघुसच्या शारदा झाडे, महिला पत्रकार प्रांजू मखरे, चंद्रपूरच्या समाजसेविका मीनाक्षी गुजरकर, कोकिळा पोटदुखे, कविता जुमडे, नवोदित कवयित्री प्रियंका बेंद्रे, रीना तेलंग, राजुराच्या रजनी सुनील रामटेके, करुणा गावंडे, जयश्री मंगरुळकर, नागपूरच्या दिशा ठाकरे, मुंबईच्या कल्पना बनकर, नाशिकच्या समाजसेविका चैताली आत्राम, चंद्रपूरच्या समाजसेविका सुवर्णा लोखंडे, भद्रावतीच्या रजनी रणदिवे, सहज सुचलनच्या वैजयंती गहुकर, गडचिरोलीच्या वंदना उपगनलावार, प्रवीणा वाघाडे यांनी सविता कोट्टी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या होत्या. चंद्रपूर शहरातील सामाजिक व धार्मिक कार्यक्रमात सविता कोट्टी यांचे नेहमीच मोलाचे योगदान राहिले आहेत. एवढेच नाही तर त्यांना साहित्य क्षेत्रात सुद्धा अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहे. प्रियंका गायकवाड, सुवर्ण भारत प्रतिनिधी.
सहज सुचलं ची मी एक मार्गदर्शिका सौ शैला चिमडालवार, राहणार सावली. आज सविता कोट्टी हिचा वाढदिवस. हिला माझ्या परिवाराकडून आणि सहज सुचलं परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. सविताचं व्यक्तिमत्व असं आहे की चैतन्य निर्माण करून उदास मनाला जागवणारे. जीवन एक रंगभूमी आहे आणि ती आपल्या स्वभावाने संपूर्ण भूमिका साकारून परिवारात सर्वांचे मन जिंकून संस्काराचा फुलविते मळा. तुमच्या या लाघवी स्वभावाने तुमचे ध्येय गाठण्यास गरुड भरारी घ्यावी आणि यशस्वी व्हावे. तुमचं संपूर्ण आयुष्य सुखसमृद्धी, भरभराटीचं आणि आरो नि निरामय आरोग्याने भरभरून राहावे. तुमच्या स्वप्नांची पूर्ती व्हावी, स्वप्नपूर्ती व्हावी ही सदिच्छा.
तुमच्या सुस्वभावी याने तुमच्याजवळ सर्वांचे मित्रमैत्रिणी तुम्ही गोळा करतात आणि तुम्ही त्यांना आपल्या स्वभावाने त्यांचे मन जिंकून घेता. परिवारात उदात्त विचाराने नवसंजीवनी निर्माण करणाऱ्या सविता, तुला माझ्या परिवाराकडून, सहज सुचलं परिवाराकडून परत एकदा खूप खूप शुभेच्छा.